नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मर्चंट को ऑफरेटिव्ह बँक नाशिक तर यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. नाशिक मर्चंट को ऑफरेटिव्ह बँक यामध्ये लेखापाल, लिपिक, अधिकारी यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. आता आपण पाहणार आहोत पदानुसार एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर the Satana Merchant Cooperative Bank Limited, Satana, जिल्हा नाशिक, तर या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर यामध्ये प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, शाखाधिकारी, अधिकारी आणि लिपिक या पदांचा समावेश आहे. या पदासाठी भरती निघालेली आहे. बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे प्रशासकीय अधिकारी, एक जागा आहे. नोकरीचे ठिकाण असणार आहे सटाणा आणि जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि MSCIT course उत्तीर्ण असणे आवश्यक, ठीक आहे, किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स चालेल या ठिकाणी. आणि वयोमर्यादा आहे 30 वर्ष पूर्ण, ठीक आहे, 30 वर्ष पूर्ण झालेले असणे गरजेचं आहे 30 एप्रिल 2024 नुसार. आणि या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि अनुभव या ठिकाणी 5 वर्षाचा मागितलेला आहे आणि तुमची या ठिकाणी मुलाखतीद्वारे नियुक्ती केल्या जाणार आहे, ठीक आहे. एक्झाम शुल्क आहे 590 रुपये GST भरून. नंतरची पोस्ट आहे लेखापाल, याची पण पात्रता मित्रांनो ग्रॅज्युएशन आहे आणि MSCIT किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स आणि वयोमर्यादा आहे 25 वर्षापर्यंत आणि या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. निवड कशा प्रकारे केल्या जाईल हे या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि एक्झाम शुल्क आहे 590 रुपये. नंतरची पोस्ट आहे शाखाधिकारी, एकूण 2 जागा आहे. नियुक्तीचे ठिकाण आहे सटाणा. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, MSCIT किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स आणि या ठिकाणी तुम्हाला वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत, ठीक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे आणि 590 रुपये तुम्हाला एक्झाम शुल्क भरावे लागेल. नंतरची पोस्ट अधिकारी, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन प्लस MSCIT किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स आणि वयोमर्यादा आहे 25 वर्षापर्यंत आणि या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाईल. तर अनुभव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षाचा मागितलेला आहे आणि एक्झाम शुल्क आहे 590 रुपये. नंतरची पोस्ट लिपिकची, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, MSCIT किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स चालेल आणि वयोमर्यादा आहे 22 ते 35 वर्षापर्यंत, ठीक आहे. आणि या ठिकाणी या विद्यार्थ्याला प्राधान्य दिलं जाईल. जर तुम्हाला बँक किंवा पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमध्ये कामकाजाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, ठीक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला वेतन कशा प्रकारे दिलं जाणार आहे हे चेक करून घ्यायचं. तर तुमची ऑफलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे 100 गुणाची, ठीक आहे. यामध्ये इंग्रजी माध्यमातून ही परीक्षा घेण्यात येणार आहे. यामध्ये गणित, इंग्रजी, मराठी व्याकरण, संगणक तसेच सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. तर 100पैकी तुमचा पेपर राहणार आहे आणि तुमची जी गुणवत्ता राहणार आहे 90पैकी केल्या जाणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. आणि मित्रांनो, लिपिकसाठी जे फी असणार ते असणार आहे 944 रुपये. ठीक आहे, या ठिकाणी ही जी आपण माहिती पाहिलेली आहे लिपिकची आहे. कशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे तर संपूर्ण व्यवस्थित इकडं चेक करून घ्यायची. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत. ठीक आहे, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अंतिम तारीख आहे 14 मे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज भरण्याच्या अगोदर हे संपूर्ण माहिती वाचूनच अर्ज भरायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी लिपिक पदाकरिता 100 गुणाची बहुपर्यायी परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, शाखाधिकारी व अधिकारी पदाकरिता भरती प्रक्रिया बँकेमार्फत राबविण्यात येईल व पात्र उमेदवाराची मुलाखत बँकेमार्फत घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, या पदासाठी मित्रांनो बँकेमार्फत तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे आणि तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, लिपिक पदासाठी परीक्षा दिनांक जो आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला प्राप्त केल्या जाईल किंवा तुम्हाला SMS पण येऊ शकते, पण ही साईट जी आहे हे सेव्ह करून ठेवायची, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि प्रवेशपत्र पण तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल आणि मुलाखत दिनांक पण तुम्हाला या साईटवर प्राप्त केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची, नंतर हा अर्ज भरायचा. संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. अंतिम तारीख आहे 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत ऑनलाईनद्वारे तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.